नमस्कार श्रोते हो, आपणा सर्व श्रोत्यांना माझे सादर सविनय अभिवादन. आषाढी द्वादशीपासून आपण या श्रवण यात्रेला प्रारंभ केला आणि आज उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण लेखक डॉक्टर वि. रा. आपटे या ग्रंथातील प्रथम उपनिषद म्हणजे ईशावास्योपनिषद या भागाचे आपण सार रूपाने ग्रहण करूया. अमर्याद अपरिमित असलेल्या या सत्यस्वरूपाला मर्यादित काळात बांधणे अशक्यप्रायच, पण त्या अमृततत्वाला पोचण्यासाठी आपले हे पहिले पाऊल आहे. त्यासाठीच मनबुद्धी चित्तात त्या स्वरूपाला ठसवण्यासाठी आणि पुन्हा पुन्हा ओठावर आणण्यासाठी आपण हा प्रयत्न करतो आहोत. मग चला तर पाहूया, आपल्याला थोड्या थोडक्या शब्दात हे ईशतत्व बांधता येते का? ईशावास्योपनिषद हे उपनिषद म्हणजे शुक्ल यजुर्वेद संहितेचा 40वा अध्याय. या उपनिषदाला सर्वात पहिले उपनिषद मानले जाते. या संहितेच्या पहिल्या 39 अध्यायात कर्मकांडाचे निरूपण असून या 40व्या अध्यायात भगवत तत्वरूप ज्ञानकांडाचे निरूपण आहे. उपनिषदाचे पहिले वाक्य ईशावास्यम असल्याने याला ईशावास्योपनिषद म्हटले जाते. ईश म्हणजे परमात्मा, परमेश्वर, भगवान, हिरण्यगर्भ आदी अनेक नावांनी आपण त्याला ओळखतो. परमार्थात वस्तू म्हणजे परमात्मा, भगवत तत्व. प्रत्येक उपनिषदाचा शांतिमंत्र आहे, तसा ह्याही उपनिषदाचा शांतिमंत्र आपण पाहिलाच. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम सच्चिदानंद हे परब्रह्म सर्व प्रकारे पूर्ण आहे. हे जगत सुद्धा पूर्ण आहे. या परब्रह्म पूर्णापासूनच हे पूर्ण झाले आहे, उत्पन्न झाले आहे. पूर्णातून पूर्ण काढून टाकल्यावर पूर्ण शिल्लक राहते, उरते. ईशतत्वापासून हे विश्व निर्माण होते, उत्पन्न होते. पण ईशतत्व जेवढे आहे म्हणजे विश्वनिर्मितीपूर्वी जेवढे होते तेवढेच अबाधित राहते आणि हे विश्व परत त्या ईशतत्वात विलीन पावले तरी ईशतत्व आहे तेवढेच राहते. ह्या आत्मतत्वाचे, ईशतत्वाचे तुकडे करता येत नाहीत. तुकडे केले तरी ते अखंडच राहते. हेच तर ब्रह्मतत्वाचे दिव्यत्व आहे. हेच आत्मतत्व.
मी आहे. मी म्हणजे देह नव्हे, मी म्हणजे आत्मतत्व. देह जन्माला येतो आणि मरतो, परंतु हा जो मी, ज्याला देहात राहणारा म्हणून देही, शरीरात राहणारा म्हणून शरीरी म्हटले जाते, तो मी मरतही नाही आणि जन्मालाही येत नाही. देह हे माझे स्वरूप नव्हे, तर आत्मतत्व हे माझे खरे स्वरूप आहे. चिदानंद रूप शिवोहम शिवोहम असे आद्य शंकराचार्यांनी म्हटलेच आहे. ईशावास्य आपल्याला सांगते, अखिल ब्रह्मांडात जे जे काही जडचेतन स्वरूप आहे ते ते सर्व ईश्वराने व्याप्त आहे. त्या ईश्वराला साक्षी ठेवून त्यागपूर्वक या जगताचा भोग घे, म्हणजेच त्या जगतात आसक्त होऊ नकोस. जीवात्मा जोपर्यंत शरीरात असणाऱ्या परमसुहृद ईश्वराकडे बघत नाही, आपल्यातील ईश्वर तत्वाला मानत नाही, तोपर्यंत शरीरातच आसक्त होऊन त्याद्वारे भोग भोगण्यात मग्न असतो आणि अनेक प्रकारची अनैतिक कर्मे करतो. तो ईश कवी म्हणजेच ज्ञानी आहे, मनीषी म्हणजे विचारी आहे, तो परिभू म्हणजेच दुसऱ्यावर प्रभाव टाकणारा आहे, स्वयंभू म्हणजे स्वयंप्रकाशी स्वतःतूनच निर्माण झालेला आहे. ब्रह्म ज्यामुळे जाणले जाते त्या ज्ञानाला विद्या म्हणतात. म्हणजे ज्या मार्गाने ब्रह्म, परब्रह्म, आत्मा, परमात्मा, जीव या गोष्टी कळतात त्यालाच खरी विद्या असे म्हणतात. विद्या म्हणजे अध्यात्म ज्ञान आणि अविद्या म्हणजे भौतिक ज्ञान. अविद्येने मृत्यूवर मात करता येते व विद्येने अमृततत्व म्हणजे ब्रह्मलोक मिळतो. सारासार विवेकाने दोन्ही मार्गातील उत्तम फळे प्राप्त करून घेता येतात असे उपनिषदकार सांगतात. सत्य म्हणजेच ईश परब्रह्म ह्याचे ज्ञान करून देण्यासाठी सत्याचे स्वरूप समजून घेण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. त्यासाठी हे परमेश्वरा, आम्हाला ती प्रकाश वाट दाखव अशी प्रार्थना करूया. ईशावास्याच्या 18 ऋचा म्हणजे आपल्याला सांगितलेली 18 सूत्रे आहेत. 1. ईशतत्व सर्वत्र भरू नये. ईशावास्यम इदम सर्वम. तसेच भोगांचा भोग घ्यावा पण आसक्तीचा त्याग करून घ्यावा. तेन त्यक्तेन भुंजिता. 2. फळाची आशा न धरता कर्तव्य कर्मे करत आरोग्यपूर्ण दीर्घायुष्य प्राप्त करून घ्यावे. कुर्वन्नेवेह कर्माणि जिजीविषेत शतसमाः.
3. मनाच्या शांतीने कर्म करता करता मृत्यूवर मात करता येते. 4. ईश्वर यातील ईशतत्व म्हणजेच नियमन करणारा नियंता यम हा स्थिर, अनेजत आणि त्याचवेळी वेगवान, तद्धावतो ज्ञान अत्येति तिष्ठत असा आहे. जसा परमेश्वर निराकार साकार, सगुण निर्गुण, तसेच स्थिरही आहे आणि वेगवानही आहे. 5. ईशतत्व दूर आहे आणि जवळही आहे. तदेजति तन्नैजति तद्दूरे तदु अंतिके. 6. सर्व चराचरात आत्मरूपाने राहणारे असल्याने तो आत्मरूपाने सर्वांमध्ये स्वतःला पाहतो. त्यामुळे सर्व भूतेषु ततो न विजुगुप्सते म्हणजेच तो कुणाचाही तिरस्कार करत नाही किंवा कुणालाही कमी लेखत नाही. 7. साधकाला आत्मतत्वाची जाणीव झाली की तो शोकमोहाच्या पलीकडे जातो. यस्मिन सर्वाणि भूतानि आत्मैवाभूत विजानतः तत्र को मोह कशोक एकत्वमनुपश्यतः. 8. सर्वव्यापी असलेला ईश सर्वज्ञ स्वयंभू, नुसत्या इच्छेने स्वतःपासून निर्माण झालेला, अमर्याद सामर्थ्य असलेला, कोणाच्याही सामर्थ्याचा पार येथे तुलनेला सुद्धा पुरणार नाही, त्याचा पराभव होईल, म्हणजेच परिभू असा अनादी अनंत शाश्वत चिरंतन शाश्वतीभ्यः समाभ्यः असा हा ईश होय. 9. विद्या आणि अविद्या दोन्ही मार्ग ईशाचेच आहेत. त्याच्यात समन्वय हवा. त्या मार्गांचा विचार करून त्याप्रमाणे फळ मिळते हे ध्यानी घ्यावे. 10. विद्या व अविद्या या दोन्हीही एकत्रपणे जाणतो तो अविद्येने मृत्यूवर मात करतो व विद्येने अमृततत्व म्हणजे ब्रह्मलोक मिळवतो. अविद्यया मृत्यून तीर्त्वा विद्ययामृतमश्नुते. 11. संभूत उपासनेचा मार्ग म्हणजे ईशोपासना. दुसरा कोणताही मार्ग अपूर्ण विनाशीच ठरेल, तो असंभूती होय. 12. संभवाचे फळ वेगळेच असते, असंभवाचे फळही निराळे. असे अतिशय बुद्धिवान लोक म्हणजे धीराणाम यांनी ते स्पष्ट केले आहे. धीराणाम ये नस्तत् विचचक्षिरे. 13. संभवापासून ज्ञान म्हणजे ईशज्ञान. जगात ज्या वस्तूत सातत्याने रूपांतर सुरू असते त्या वस्तू असंभवापासून बनतात, त्या विनाशी, अशाश्वत, बदलणाऱ्या असतात.
14. अविनाशी व विनाशी या दोन्ही तत्वांचा विचार एकावेळी जो करतो तो मृत्यूवर विजय मिळवतोच आणि आत्मज्ञानामुळे अमृताला म्हणजे ब्रह्मतत्वाला मिळतो. विनाशेन मृत्यून तीर्त्वा संभूत्यामृतमश्नुते. 15. सत्यधर्माय दृष्टये. हे ईशा, सत्य म्हणजेच ब्रह्म होय. सत्य स्वयंप्रकाशी आहे. हिरण्मय पात्र म्हणजे प्रखर तेजस्वी प्रकाश किंवा प्रकाश किरणे, प्रखर किरणे, त्यात आपल्याला ते सत्यतत्व दिसत नाही. सत्यस्वरूप दिसण्यासाठी आवश्यक तेवढा प्रकाश दे. सत्य अविनाशी तत्व म्हणून सर्वांना परिचित आहे. आत्माही अविनाशी आहे. हिरण्मय पात्र म्हणजे ओजानी भरलेला देह व तो देह पोषण करणारा पूषण म्हणजे जगत पोषक सूर्य म्हणजेच सत्यतत्व होय. 16. शरीर शतायुषी व्हावे तर ते अमृतत्व मिळवू शकेल, एवढे स्वास्थ्य त्यास लाभावे. हे सारे जीवन देणाऱ्या त्या भास्करावरच अवलंबून आहे. म्हणून त्याची प्रार्थना केली आहे, स्तुती केली आहे आणि म्हटले आहे, तेजो यत्ते रूपं कल्याणतमं तत्ते पश्यामि यो असौ असौ पुरुष सोहमस्मी. तुझे अतिकल्याणकारक रूप आहे, ते तुझे रूप मी पाहतो. जो हा हा पुरुष तोच मी आहे, सोहमस्मी. 17. ओम क्रतो स्मर कृतम स्मर. हे शरीर भस्म झालं तर शरीरातील वायू अनिलरूपी अमृतात जातो. यासाठी करणाऱ्या म्हणजे क्रतो, तू तुझ्या कृत्यांना आत्ताच आठव. कृतम स्मर, मनापासून अंतःकरणापासून देवाला स्मरून तू केलेल्या कृत्यांसाठी परमेश्वराप्रत क्षमा माग. वायू अनिल अमृतात जातो म्हणजे वायू गतिमान असल्याने तो देववेष्टनात येतो, त्यामुळे अमृतत्व पावतो. 18. या शेवटच्या रुचेत अग्निदेवाला प्रार्थना केली आहे. मृत्यूनंतर योग्य मार्ग तू दाखव, त्यासाठी मी तुला प्रार्थना करत आहे. जिवंतपणी जे मंद ज्वलन राखून तू आम्हाला जिवंत राखत होतास, त्या तुला माहीत आहे की मृत्यूनंतर तेच प्राणकार्य आमचेसाठी कसे चालू राहील. ते तू करावेस अशी विनंती मी पुन्हा पुन्हा करीत आहे. तू ईशाला ओळखतोस, तुझ्यामुळे तो दयाळू ईश आम्हास मुक्त करेल व आपल्यामध्ये सामावून घेईल. यासाठी अत्यंत नम्रभावाने तुला शिरसाष्टांग नमस्कार. भूयिष्टांते नम उक्तिम विधम. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांतिः.